तुझा नंबर चला हा.
मामाचं पत्र हरवलं.
आम्हाला नाही सापडलं.
मामाचं पत्र हरवलं.
आम्हाला नाही सापडलं.
मामाचं पत्र हरवलं.
आम्हाला नाही. श्रावणी पळ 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 पळ. श्रावणी नंबर आला आला. पळा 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 पळा. अरे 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 नाही. चल म्हण श्रावणी आता.
मामाचं पत्र हरवलं.
आम्हाला नाही सापडलं.
मामाचं पत्र हरवलं.
आम्हाला नाही सापडलं.
मामाचं पत्र हरवलं.
आम्हाला नाही सापडलं. आम्हाला नाही सापडलं. म्हण ना श्रावणी, मामाचं पत्र हरवलं. अरे तिने टाकलंय. पळा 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 पळा. कुणाच्या मागे बघा बरं. अरे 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 अरे. पळ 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 पळ. श्रावणी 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 आणि बास शब्बास. आता चला दीदीचा नंबर.
पत्र हरवलं.
आम्हाला नाही सापडलं.
मामाचं पत्र हरवलं.
आम्हाला नाही सापडलं. ए उठा उठा उठा. कुणाच तरी मागे टाकले. पळा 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 पळा. अरे हा.
मामाचं पत्र हरवलं.
आम्हाला नाही सापडलं.
मामाचं पत्र हरवलं.
आम्हाला नाही सापडलं.
मामाचं पत्र हरवलं.
आम्हाला नाही सापडलं. उठ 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 उठ. पिको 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 पिको.
पत्र हरवलं.
आम्हाला नाही सापडलं.
मामाचं पत्र हरवलं.
आम्हाला नाही सापडलं.
मामाचं पत्र हरवलं.
आम्हाला नाही सापडलं. पळ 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 तिथे. उठ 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 उठ, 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 उठ. अरे चला हा.